दोस्तों संग मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्की आओ चलो सभी ले Water park and resort, day-night water park, slide for kids and all. Food park, snacks Kesat, South Indian food. Indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jule Lal Water Park, opposite Jan Valley Anuputi School, ke piche. Shir Shirsoli Road Jalgaon. पवारसाहेबांचं त्यांचं प्रेम अधिक असेल मला असं वाटतं त्यामुळे त्यांनी सांगितलं की त्यांनी राजीनामा द्यायची गरज नाही दुसऱ्या पक्षात गेले तरी चालतील मोठं माने पवार साहेबांचं खडसे साहेबांबद्दल आहे भाजपच्या त्रास झाला कंटाळूनच ते कदाचित तिकडे गेले असतील असं सांगितलं ते खडसे साहेबच सांगू शकतील मला असं वाटतं तर मी काय बोलणार ते कशाला कंटाळून गेले का प्रेमा खातर येत आहे का त्यांना घरची आठवण येते स्वगुरु जाण्याची हे आता मी आता सांगू शकणार नाही त्या बाबतीमध्ये खडसे साहेब सांगतील की कशामुळे ते पक्षामध्ये येत आहेत कशामुळे दिल्लीला जाऊन बसतात वारंवार नाही त्या बाबतीत मला काय माहिती आहे तर कसं आहे माझं त्यांचं काही बोलणं होत नाही आपल्याला कल्पना आहे त्यामुळे आपण त्यांना जाऊनच विचारा की मौन सोडताय का बोलतायत का नाही बोलतायत का मौन बाळगलं हे ते सांगू शकतील कोणत्याच प्रकारची विचारणा झाली भाजपमध्ये ते, ते प्रवेश <coughs> करताय ना आपल्यापर्यंत काही माहिती नाही काय नाही मला कुठलीही माहिती नाही ते म्हणतात की माझं डायरेक्ट पंतप्रधान मान्य मोदीजी मान्य अमित भाई यांच्याशी चर्चा असते त्यामुळे माझं मला तरी अजून कोणी विचारलेलं नाही त्यांची एवढी जर हॉटलाईन असेल तर मग त्यांचं